हाय गाईज, आज बनवतो आपण बटाट्याच्या कापा. ते कसं बनवतात ते बघूया. त्यासाठी इथे आपण बटाटा सोलून घेतलेला आहे. आता आपण त्याला कापून घेऊया.
जास्त पातळ नाही केलं.
हे बघ. तसंच दुसरा एक बटाटा पण कापून घेऊया. त्यात आपण बटाटा कापून घेतलेला आहे, म्हणजे बटाट्याचे कापा केलेले आहेत. आता आपण त्यावर टाकणार थोडीशी हळद, थोडंसं हिंग,
मिरची पावडर,
थोडीशी मिरची पावडर, आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण बटाट्याच्या कापांना चोळून घेऊया.
ते आता आपण बटाटे काचऱ्याने कापाने चोळून घेतलेलं आहे. तसंच इथे घेतलं आहे
तांदळाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतला आहे आणि थोडीशी हे मिरची पावडर घेतली याच्यात. आपण तेल टाकतो
आणि इथे तवा तापायला ठेवला, त्याला आपण तेल टाकतो आता.
जरा थोडं थोडं.
हा बटाट्याची कापा घ्यायची आणि ती ह्याच्यात डीप करून तव्यावर फ्राय करायला ठेवायची. अशा आता आपण सगळ्या ठेवून घ्यायच्यात.
आता आपण साईडून तेल सोडू,
आता ह्याला आपण सगळं ठेवून घेतलं आहे इथे तव्यावर. आता ह्याला आपण साईडून तेल सोडूया.
थोडं थोडं तेल सोडायचं.
एकदम थोडं थोडंसं तेल सोडायचं. आणि आता आपण ह्यांना फ्राय होऊन देऊया
थोड्या वेळाने आता पलटी,
आणि मग थोड्या वेळाने त्याला पलटी करून घेऊया.
आपण पलटी करून घेऊया.
आता इथे आपण ह्यांना पलटी करून घेऊया.
खरबूज झाले चांगला, साईडला काढूया. पटकन होतात ना मधले.
इथे आता आपण पलटी करून घेतलेलं आहे.
पुन्हा असेच.
आता त्या साईडून आपण त्यांना फ्राय करून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा त्यांना पलटी मारून घेऊया.
मध्ये येतात नाही असे.
इथे आता आपण पलटी मारून घेतलेलं आहे. इथे आता आपल्या बटाट्याच्या कापा रेडी झालेल्या आहेत. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.